घरचा वैद्य आणि घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत. आणि आज तुम्हाला त्रिफळा चूर्ण खायची पद्धत एक मी वापरलेली, काही लोकांनी सांगितलेली, त्याचा रिझल्ट आलेला सांगतो तुम्हाला. बघा, ही वैद्यनाथच्या त्रिफळा चूर्ण घ्यायचं आहे 100 ग्राम. आणि ह्याच्यामध्ये काय करायचं, तुम्हाला जर जास्त दिवस खायचा असला तर ह्याच्यामध्ये तुम्हाला 100 ग्राम खडीसाखर टाकायची मित्रांनो. सर्व एकत्र करायचे चूर्ण, एकत्र करून असं डब्यात भरून ठेवलं तर 100 ग्रामच्या डबीमध्ये 100 ग्राम खडीसाखर जर तुम्ही वाटून टाकली तर दाबून बसले तर बरोबर बसते, कारण ह्याच्यात रिकामी जागा असते. आणि एक चमचा ती घेऊन 2 गिलास किंवा 1.5 गिलास पाणी घ्यायचे तुम्हाला मित्रांनो. 1.5 गिलास पाण्यामध्ये काय करायचं आहे, असं गरम करायला ठेवायचे. गरम केल्यानंतर 1 गिलास पाणी आटू द्यायचं, 2 गिलास टाकले तर, आणि 1.5 गिलास टाकलं तर 1 गिलास आटू द्यायचं, हा अर्धा गिलास शिल्लक राहिला पाहिजे. ही सकाळी परत एकदा ही रात्रीच्याला उकळून ठेवायची तुम्हाला. रात्रीच्याला उकळून ठेवल्यानंतर याच्यावर झाकून ठेवून, प्लेट झाकून ठेवायची आणि रातभर असंच राहू द्यायचं. रातभर असे राहिल्यानंतर सकाळी तुमचं दात ब्रश तोंड झालं की परत काय करायचं, ही परत एकदा उकळून घ्यायचं आणि चहा शोधल्यासारखं शोधून घ्यायचं आणि चोथा टाकून द्यायचा आहे. ही जर तुम्ही असा उपाय करताय तर तुम्हाला ह्याच्यातून फायदा काय होणार? पोट गच्च होणे, संडास नाही होणे, सारखी कळ मारणे, अर्धवट संडास होणे, अर्धवट तुमचं पोट साफ होणे, अशा जे काही तक्रारी आहेत ही तक्रारी निघून जाते त्याच्यात. आणि पोट साफ नाही झाल्यामुळं, पोट गच्च असल्यामुळं तुमची पाठीचा मणका, बाकीचे काही अवयव लोड आल्यानंतर बाकीचे अवयव गच्च झाल्यानंतर ती पण दुखायला लागते, ती पण दुखणं तुमचं राहून जाणार आहे. किडन्या साफ होणार आहेत, किडन्याचे एकदम चांगल्या प्रकारे काम होणार आहे ह्याच्यामध्ये. आणि 12 महिने तुम्ही घेतलं त्रिफळा चूर्ण तरी ह्याला काही अडचण नाही. त्रिफळा ही सर्वालाच माहितीच आहे, पण खायची पद्धत फक्त अशी मी सांगतोय त्या पद्धतीत खाल्ला तर तुम्हाला किती लाभ होतो आहे हे आपल्या कमेंटमध्ये तुम्ही सांगा मित्रांनो. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवा, कारण त्रिफळा लोक खातेत पण त्याची विधी आणि त्याचा उपाय माहीत नसतं. तुम्ही एक टाईम जर फक्त सर त्रिफळा घेतला तरी चालतं, नाहीतर 2 टाईम सकाळी जर उकळून ठेवला तर संध्याकाळी प्यायचं आहे परत मित्रांनो. असं एक ध्यानात ठेवा की 2 टाईम तुम्ही घेतला तरी चालतं आहे. जास्त जर प्रॉब्लेम असला, जास्त संडास कडक होत असेल, पोट साफ होत नसेल, त्रिफळा कोणी सांगितलं असेल किंवा ही डोळ्यासाठी चांगला आहे, फलाण्यासाठी चांगला आहे, पण त्याची घ्यायची पद्धत ही अशा प्रकारे घ्या तुम्ही. हे काढा करून असा ठेवा, सकाळी काढा करून ठेवला की संध्याकाळी घ्या, संध्याकाळी काढा केलेला सकाळी घ्या. असं जर काही दिवस तुम्ही करताय, 12 महिने घेतला तरी चालतो, हे जे दुष्परिणाम काहीच नाही त्रिफळाचे. बघा आपण आता काढा करून ठेवला आहे, ह्याच्या वाफा निघतात. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवा जग कल्याणासाठी. याच हेतूनं ही त्रिफळाचा वापर करा. परत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटणारच आहे. वैद्याच्या सल्ल्यानंच औषध घ्या. राम राम.